करमाळा पोलीस ठाण्याच्या पथकानं केलेल्या कारवाईत जबरी चोरीतील आरोपींना अटक करून अठ्ठ्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
नऊ जुलै रोजी दुपारी फिर्यादी निशांत ईश्वर कांबळे, राहणार Milindnagar M I D C Dharashiv हे पुणे येथून धाराशिवकडे जात असताना दोन अनोळखी इसम जवळ येऊन आमच्याकडं जुनं सोनं आहे, आम्हाला पैशाची गरज आहे, ते आम्हाला विकून द्या, आमच्याकडून कोणी घेत नाही, आमची नावं अमोल काळे आणि आर किसन काळे, पोमलवाडी, तालुका करमाळा अशी आहेत असं सांगून फिर्यादीस पुणे रेल्वे स्टेशन येथून पारेवाडी तालुका करमाळा रेल्वे स्टेशन येथे घेऊन आले आणि आमच्या घरी सोनं आहे असं सांगून पारेवाडी येथून चालत एका शेतात घेऊन गेले आणि दोन्ही आरोपींनी फिर्यादीस हातानं मारहाण करून त्यांच्याकडील अठ्ठ्याहत्तर हजार रुपये किमतीचा iPhone fifteen plus mobile phone काढून घेतला आणि तिथून दोन्ही आरोपी पळून गेले. अशा आशयाची फिर्याद करमाळा पोलीस ठाणे इथं दाखल होती. या फिर्यादीच्या अनुषंगानं पोलीस निरीक्षक रणजित माने यांनी पथक तयार करून गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या अंमलदारांना सूचना देऊन तपासाच्या अनुषंगानं जिंती दूरक्षेत्र हद्दीत रवाना केलं. मिळालेल्या माहितीनुसार आपली ओळख लपवून पारेवाडी शिवारात ही मंडळी शेतात लपली आहेत अशी माहिती मिळाली. तात्काळ यावेळी सापळा लावण्यात आला. यावेळी त्यांना चौकशी केली असता त्यांनी आपली नावं अमोल लाला काळे वय चोवीस वर्ष आणि आरकिसन लाला काळे वय सव्वीस वर्ष, राहणार पोमलवाडी, तालुका करमाळा अशी असल्यास सांगितलं. यावेळी त्यांना ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात आणण्यात आलं असता त्यांनी सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं दिली, मात्र अधिक चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिल्यानं त्यांच्याकडील गुन्ह्यातील अठ्ठ्याहत्तर हजार रुपये किमतीचा आयफोन फिफ्टीन प्लस मोबाईल जप्त करण्यात आला. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक बनकर हे करत आहेत. दरम्यान आरोपी अमोल लाला काळे याच्यावर करमाळा पोलीस ठाणे, कर्जत पोलीस ठाणे, श्रीगोंदा पोलीस ठाणे इथं गुन्हे दाखल आहेत, तर आरकिसन लाला काळे याच्यावरती करमाळा पोलीस ठाण्यात यापूर्वी गुन्हे दाखल आहेत.